माझ्या आत्ताशी माझं 27 काहीतरी 28 वय आहे. माझं कुठलं काय वय आहे?
सर, खूप मोठा निर्णय आज लागलेला आहे, त्याबद्दल पहिली प्रतिक्रिया काय द्याल?
आनंद.
आणि काय अपेक्षित होतं किंवा मग
नाही, हे अपेक्षित होतं. याचं कारण निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन दिल्लीनेच अगोदर जो आहे अजितदादा पवार गटाच्या बाजूने निर्णय दिलेला आहे, त्याच्यामुळे अपेक्षित होतं की असंच होईल. बरं, शिंदेंचा जो निकाल लागला त्याच्यामध्ये तर अनेक वेगवेगळे फॅक्टर्स होते, म्हणजे प्रतोदाच्या बाबतीमध्ये. इथे तर आमचा प्रतोद जे होता पूर्वीचा तोच प्रतोद आता सुद्धा आहे, त्याच्यामुळे सगळं सोपं होतं त्या मानाने.
सर, निवडणुका अगदी तोंडावर आहेत. अशा वेळी एक राजकारणी व्यक्ती म्हणून आयुष्यात काय बदल होतो किंवा काय शेड्यूलमध्ये बदल होतो, तुमच्यासाठी हे सगळं किती हेक्टिक असतं?
काय नाही, मला काहीच बदल होत नाही. एवढं सवय झालेली आहे, आता 57 वर्ष झाली राजकारणामध्ये, त्याच्यामुळे काय नेहमीची येतो पावसाळा, त्याप्रमाणे नेहमीची येतो ही सगळ्या निवडणुका तसं.
पण सर, तुमचं वय पाहता ही सगळी धावपळ तुम्ही इतक्या एनर्जेटिकली कशी करतात असं?
माझं काय वय आहे? माझ्या आत्ताशी माझं 27 काहीतरी 28 वय आहे. माझं कुठलं काय वय आहे? <laughs>
धन्यवाद सर. तर हे होते chhagan bhujbal. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.